नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर सध्या फक्त 15 तारखेपर्यंत नवीन नोंदणीसाठी मुदत दिलेली आहे आणि ज्यांच्या ऑनलाईन फॉर्ममध्ये जर काही बदल असतील, काही त्रुटी असतील, काही कागदपत्रे राहिली असतील तर महाज्योती मोफत टॅब योजनेसाठी मुदत 15 तारखेपर्यंत देण्यात आलेली आहे. 15 तारखेपर्यंत ही अंतिम मुदत असणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला अर्ज करून घ्यायचा आहे. तर अनेक विद्यार्थी आपणाला विचारत आहेत की महाज्योती मोफत टॅबची मेरिट लिस्ट कधी लागणार, तर या संदर्भात आपण माहिती देतच आहोत की सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत महाज्योती पोर्टलवरती मोफत टॅब योजनेची मेरिट लिस्ट लागणं अपेक्षित आहे. तर अनेक विद्यार्थी विचारत आहेत की मेरिट लिस्ट आलेली आहे, 2025 असं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे, मग अशा मेरिट लिस्टमध्ये आमचं नाव नाही आहे. तर सगळ्यांना एकच विनंती की अजून मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे. तर ही मेरिट लिस्ट आहे ती 2025मध्ये जे विद्यार्थी CET देणार आहेत तर यांची आहे. आणि लक्षात घ्या की तुमच्या मेरिट लिस्टमध्ये शैक्षणिक वर्ष 26 आणि 27 अशा प्रकारची मेरिट लिस्ट आहे ती लागणार आहे. साधारणतः सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत मेरिट लिस्ट प्रसिद्ध होईल. अपात्र यादी देखील यामध्ये येणार आहे. साधारणतः 9 ते 8 हजार यामध्ये टॅबचे वितरण केलं जाणार आहे. मागच्या वर्षी साधारणतः आपण सांगतोय की 9,000 टॅब वितरण करण्यात आलं. यावर्षी विद्यार्थी संख्या जास्त आहे, तब्बल 1,10,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत, त्यामुळे स्पर्धा देखील खूप आहे, कट ऑफ देखील जास्त लागण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात जर काही तुमच्या शंका असतील तर या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच या संदर्भात अपडेट आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात अगदी हातामध्ये टॅब मिळेपर्यंत खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.